नमस्कार मित्रांनो, देवानंद शेटे शेतामध्ये आलोय. घास भिजवायला लागलं. पाच वाजता येऊन मोटर चालू केली, घासामध्ये पाणी लावलंय. खाल्ल्या पण घासात चालू आहे, वरल्या पण घासामध्ये घेतलंय. आज घास भिजवून घ्यायचा, उद्या ऊस भिजवायचा. आज गहू ज्वारी वाळू घालायची, किडे झाले त्याच्यामुळे पोते नेऊन टाकायचे. गहू ज्वारी वाळवून घ्यायची. ऊन पण चांगलं पडायला लागले. पाणी निघाले विहिरीचं पाणी निघालं की त्याच्या घरी विहिरीची मोटर चालू केली आहे. दोन तीन काकऱ्या भिजल्यात घासाच्या. घास भिजायचा झाला की खाल्ल्या घासात पाणी लावून जायचं घरी. काही घास तोडून नेला इथला, काही राहिला इथला झाला खाल्ला घास तोडायला चालू करायचा. ज्वारीचे पोते नेऊन टाकायचे, वाळू घालायची ज्वारी. किडे झाले ज्वारीमध्ये संधे उन्हाला टाकायची. न्यायचे पोते चवाळे नेऊन टाकायचे. करतो बंद करून जा आता. झोपलास काय? तसं
त्यांचं तिथे घरी गेलं नाही.
आणून टाकले पोते. आता चवाळ्यावर पसरायचं. चवाळे पण हातरलेत. उन्हानं तापलं की घ्यायचे गहू ज्वारी टाकून. पलीकडल्या चवाळ्यावर ज्वारी टाकायची, त्याच्यावर गहू टाकायचे. किडे लय झालेत गव्हामध्ये, समजा काळं झाले, किडके झाले समजे गहू. घेतो टाकून चवाळ्यावर पातळ हातरून घ्यायचे, म्हणजे किडे मरते. तर
किती आले वा वा वा.